नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आली छेचाळीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार सातशे, कमाल दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे पाच हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा संभाजीनगर. आवक आलेली पंचवीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार शंभर, कमाल दर आहे सहा हजार चारशे एक्केचाळीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली बाराशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे बारा पाच हजार आठशे पंच्याण्णव, कमाल दर आहे सहा हजार सातशे पासष्ट, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पंधरा रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली एकशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर आहे पाच हजार नऊशे, कमाल दर आहे सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये.